हॅलो.
हा.
हा, फोन आला होता तुम्हाला, काय तर मदत लागणार आहे म्हणून. तुमचे मिस्टर कुठे गेले ताई?
अं, कोण बोलतंय सर?
Sachin Bhaiya Pawar बोलतोय, tigergroup.
हा सर, बोला ना.
हा बोला ताई, काय अडचण आहे तुमची?
सर, आमचं आहे ना बिल्डर घर देत नाहीये. एक वर्ष होऊन गेलं. दोन हजार दोन हजार तेवीस म्हणजे एप्रिल दोन हजार तेवीस ला अग्रीमेंट झालेले, सगळं झाले. आणि तो आहे ना कधी पहिले काय बोलला, मार्च मध्ये देतो, नाही दिलं. स्टार्टिंगला डिसेंबर मध्ये देतो बोलला, नंतर मार्च मध्ये देतो, नंतर जून मध्ये देतो. <clears throat> तर अजून त्यांनी आम्हाला घर दिलं नाही सर.
बर. नाव काय ताई पूर्ण तुमचं?
तर मी माझं नाव अलका पंढरीनाथ दिगडे.
बर ताई, कुठले प्रॉपर तुम्ही?
मी संभाजीनगरची आहे, माझे मिस्टर हिंगोलीचे.
प्रॉपर हिंगोली जिल्हा का?
हो.
बर, आणि मिस्टरचं नाव काय? दुपारी फोन केले होते मला त्यांनी.
पंढरीनाथ दिगडे.
दोन दिवस झालं फोन येतोय त्यांचं. पंढरीनाथ दिगडे का?
हो.
बरं, काय काम करता ताई तुम्ही?
अ, सर मी बँकेत जॉब करते, बँक ऑफ इंडिया हडपसरला. हॅलो.
हॅलो.
हा बोला ना सर.
बोला बोला. बँक ऑफ महाराष्ट्रमध्ये काम करताय का?
नाही, bank of India.
Bank of इंडियामध्ये परमनंट.
हो.
तुम्ही काय हॅंडीकॅप आहेत का?
ब्लाइंड आहे सर मी.
अच्छा, मिस्टर पण का?
हो.
म्हणजे दिसत नाही का?
नाही.
अच्छा अच्छा, बर. मग दिसत नाही म्हणजे समोरचं कसं तुम- तुम्हाला दिसत ते?
अं, आमचं जॉर्ज असतो सर.
अच्छा अच्छा, हा हा, राईट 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 राईट, हा हा. अच्छा.
ते तानाजी जाधव आहे ना, आमचे रिलेटिव्ह आहे.
बर बर.
हा.
तानाजी भाऊ जाधव म्हणत ताई.
हा, सॉरी सर.
हो.
म्हणजे त्यांना सर म्हटलं पाहिजे, कारण ते माझ्यापेक्षा खूप मोठे.
बर, आणि दुसरी गोष्ट, तुम्ही किती वर्षापासून जॉब करताय तिथे?
हा सर. मला आता तीन वर्ष झाले.
बरं, मिस्टरांना?
माझे मिस्टर तयारी करताय.
अच्छा, असं आहे का?
हो.
जॉब जॉब त्यांनी पण जॉबला आहे म्हणून सांगितले मला.
नाही, जॉब नंतर नाही सांगितलं.
नाही, त्यांनी ना नाही, ते माझं सांगितलं असेल.
बर ताई, बर. आता मला सांगा ताई तुम्ही, तुमच्या मिस्टरांना मी अ, पूर्ण डिटेल्स पण पाठवा म्हणलो होतो, त्यांनी नाही पाठवले.
हम्म.
पाठवलं का व्हॉट्सअपला?
अ, पाठवले तुला.
नाही आले पाठवून दादा मला मला.
एक मिनिट थांबा माझे.
ठीक आहे, राहू द्या, एक मिनिट पाठवा तुम्ही आणखी एकदा.
एक मिनिट.
ऐकून घ्या, मी काय जे बोलतो ते मला सांगा.
हा बोला ना सर.
पैसे तुम्ही कसं दिलात त्यांना तुम्ही?
आरटीजीएस केले ऑनलाईन.
आठ दिवस दिला का?
हो.
किती प- म्हणजे टप्प्याटप्प्याने केला का असं पूर्ण केला?
अम, पहिले ॲग्रीमेंट झालं तीन लाख अ, अ, प- सत्तर हजार एकशे वीस रुपये दिले.
सत्तर हजार एकशे
बर.
अ, नंतर मग ॲग्रीमेंट नंतर आम्ही सत्तावीस लाख अडुसष्ट हजार दोनशे किती पन्नास रुपये.
पन्नास रुपये.
बर, अच्छा. हे सगळं तुम्ही अटेच केला त्यांना?
हा.
बर, तुम्ही ते बिल्डर कुठला आहे प्रॉपर ते माहिती आहे तुम्हाला का?
इथलेच आहे सर, ते पुण्यातलेच आहे.
बरं, नाव काय त्या बिल्डरचं पूर्ण?
कुमार पोरवाल. कुमार पोरवालच नाव सांगतो फक्त.
हॅलो, दादांना फोन द्या, एक मिनिट, दादा- दादांना फोन द्या, तुमचे मिस्टर फोन द्या.
कुमार.
हा सर.
हा बोला.
कुमार पोरवाल नाव सांगतो तो.
कुमार कुमार पोरवाल का?
पोरवाल. हा.
बर.
ते तुम्हालाच फसवणूक केलेली का दुसऱ्यांना पण फसवणूक केलंय?
आता कोणाचे फ्लॅट घेतला का नाही तेच माहित नाही सर आम्हाला त्यांनी त्या सोसायटीमध्ये.
त्या ठिकाणी तुम्ही तुम्ही त्यांचं तुमचं कुठून अं, परिचय झाला?
एक रोहित पाटील म्हणून एजंट होता सर. तर ते एकदा मी असं लोहगावचा फ्लॅट बघायला गेलो होतो.
बर. बर.
तर तो म्हणला की सर इकडं वाडीला खूप छान आहे. मग ते फ्लॅट बघितला मी. फ्लॅट बघितलं तर मग म्हणलं ठीक आहे, म्हणलं चांगलं आहे. तर मग त्याच्यामध्ये रोहित पाटील म्हणलं बुक करा म्हणलं, माझे सगळे फ्लॅट गेले. तो आम्हाला खोटं बोलला पहिले की म्हणजे एकच फ्लॅट राहिला सर आता. म्हणलं ठीक आहे, बुकिंग तर करून टाकू.
बर.
तर ते म्हणे पन्नास हजार रुपये टाका. पन्नास हजार बुकिंग केली. बुकिंग केली मग लगेच ॲग्रीमेंट करून घेतलं.
बर.
ॲग्रीमेंट टू सेल केलं.
हं.
हा, मग ॲग्रीमेंट टू सेल झालं. मग आता तो पोझिशन द्यायला तयार नाही, ताबा द्यायला तयार नाहीये.
बर.
नुसतं बांधकाम राहिलं मग ते दो हे राहिले, रिवाईज पोझिशन राहिलं, हे ते भलतेच काय कारण सांगतोय का म्हणजे ड्रेनेज नाही तर.
कधी म्हणतो टॉयलेटच काम राहिलं.
कुठल्या कुठल्या लोकेशनवरती पुण्यात?
विश्रांतवाडी.
विश्रांतवाडी. तुम्ही तिथे गेलो होतो का?
हो, गेलो होतो ना.
चालू आहे का तिथं काम?
काम चालू आहेत सर.
काम नाही सर चालू आम्हाला कसं.
दोन एक एक थांब. नाही, कसं आहे माहिती आहे का सर, तिथं काम म्हणजे आता फरची वगैरे टाकली होती, पण दरवाजे, त्यानंतर टॉयलेटचं काम राहिलं होतं, स्टाईल बाथरूमच्या स्टाईल राहिल्या होत्या.
हं. बर.
आता म्हणतोय बाथरूमच्या स्टाईल लावल्या, परंतु मग आता जाऊन बघावं लागेल लावले की नाही ते.
बर. ते तुम्हाला येड्यात काढत आहेत.
खरंच.
असं पुण्यामध्ये पुशा पुण्यामध्ये भरपूर सिटीमध्ये असे लोकांना येड्यात काढतात.
हा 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 येड.
त्याच्या अगोदर तुम्ही तर हॅ प्लॅन आहे, तुम्ही स्वतः येऊन ते चौकशी करायची होतं ना अगोदर पूर्ण ह्या माणसाबद्दल.
हो हो हो. नाही, आता काय सर, आता आम्हाला वाटलं बा चांगलं आहे, रेराचा प्रोजेक्ट आहे. तर म्हणे रेरा रजिस्टर प्रोजेक्ट आहे.
हं, हं.
म्हणलं रेरा रजिस्टर असल्यामुळे काय प्रॉब्लेम नाही. आणि मग बँकेचा ॲडव्होकेट होता, बँकेच्या ॲडव्होकेटने सर्चिंग रिपोर्ट काढला.
बर.
तर सर्चिंग रिपोर्ट नॉर्म नॉर्मल आहे पूर्ण, काय नाही म्हणे त्याच्यामध्ये. तर तुम्ही घेऊन टाका म्हणे.
बर.
ॲडव्होकेटने सर्चिंग रिपोर्ट काढल्याच्या नंतर मग बुकिंग वगैरे केली आम्ही.
ओके.
हा, आम्हाला बोलला रेंट पे करतो. आता म्हणतो माझं एक्झिक्युटिव्ह येईल, तुम्हाला व्हेरीफाय करेल, तुम्ही खरंच ती जागा घेतली का, असं तसं.
आता आणखीन तुम्हाला येड्यात काढून तुमच्याकडून पैसे मागेल, असे खर्च झाले, तसं खर्च झाले.
त्यानंतर
ऐकून घ्या.
नाही आता रेंट. हा
जे मला माहि- माझ्या माहितीच तो तुम्हाला सांगायला, जे लोकांना फसवणूक कसे करतात.
हा हा बरोबर हा.
तुम्ही आता टोटल पैसे किती दिला त्यांना?
सत्तावीस लाख अडुसष्ट हजार दोनशे पन्नास.
ते तीन लाख.
लोकांना दोन दोन कोटी रुपये देऊन सुद्धा फ्लॅट भेटेना.
हा.
तिथे पुण्यामध्ये, मुंबईमधील खरी रिअल घटना, तिथली रिअलिटी.
हा.
तुम्हाला चांगला येड्यात काढायला येते ना, मग त्यांना वाटलं की चांगलाच बकरा भेटले मला.
हा. हा.
त्यांच्या नादी लागू नका.
नाही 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 नाही.
मी जसे बोलतो तसं करा तुम्ही आता.
हा.
मी येतो पुण्यामध्ये, त्याला गोड गोड बोलून त्याचं ऑफिस कुठे आहे तिथे जाऊन भेटू पहिला.
हा, साधू वासवानीला माहिती आहे, परमा ट्रेडर्स बिल्डिंग मध्ये.
कुठे कुठे असतं ते?
परमा ट्रेडर्स बिल्डिंग, साधू वासवानी चौक.
प्रा- प्रे- प्रेमा की परमा?
परमा ट्रेडर्स, परमा ट्रेडर्स.
प्रे परमा ट्रेडर्स का?
हा हा.
ओके, बर. त्याचा नंबर चालू आहे का फोन?
हो, फोन चालू आहे त्याचा, पण ते बोलत नाही सर, कट करून टाकतो लगेच.
फोन उचलत नाही का?
हा, उचलत नाही तो.
हिंदी बोलतो, मराठी बोलतो?
मराठी बोलतो, मराठी.
बर, अच्छा.
हा, मारवाडी आहे.
मारवाडी आहे का?
हा, मारवाडी आहे.
तुम्हालाच नाही येड्या सर, भरपूर जणांना येड्यात काढलेले लोक आहेत ते.
हा.
तेच म्हटलं सर की म्हणलं विचारू तुम्हाला.
किती स्क्वेअर फूटचा आहे ते फ्लॅट?
चारशे सदुसष्ट कार्पेट.
चारशे
सदुसष्ट कार्पेट.
कार्पेट.
हां.
बर.
हां, बिल्डअप एरिया आहे.
ओके. आणि तुम्हाला काय काय डिटेल्स दिले त्यांनी?
अं, काय डिटेल काय नाही दिली सर. आता ते वकील नेला होता एकदा त्या- त्याच्याकडे.
हं.
तर वकिलाला म्हणे की माझं रेराचं हे आलं नाही सर्टिफिकेट, रिवाइज सर्टिफिकेट वगैरे.
हं.
वकील बोलला कसं काय आलं नाही म्हणे तुझं रिवाइज सर्टिफिकेट वगैरे. तर म्हणे नाही आलं म्हणे सर, आता मी यांना रेंट पे करतो म्हणे चार महिन्याचं, डिसेंबर एक डिसेंबरला घर देतो म्हणे आणि चार महिन्याचं रेंट पे करतो.
हं.
मग वकील म्हणे जोपर्यंत तुझं घर रेडी होत नाही तोपर्यंत पुढचं डिमांड लेटर पाठवू शकत नाही म्हणे.
बरं. नाही नाही ते फसवणूक करताय, गोड गोड बोलून तुम्हाला येड्यात काढत आहे.
हा, येड चालतं हो.
हं.
तेच रेंट पण पे करत नाही, काहीच नाही. म्हणलं सरांना बोला म्हणलं काय करावं लागेल ते.
आता रेंट परत पण द्या म्हणलं देत नाही.
नाही, हा रेंट देत नाही हो. त्याला म्हणलं सर रेंट पे करा एक तारखेला. तर म्हणे की माझा एक माणूस येईल म्हणे तुमच्या जागेवर व्हेरीफाय करेल म्हणे. आणि
आणखी आणखीन व्हेरीफाय करून तुमच्याकडून येड्यात काढून आणखीन पैसे मागेल त्यांनी.
हा, नाही नाही, रेंट पे करतो म्हणे मग नंतर मी.
म्हणजे?
घराचं भाडं. आम्ही जे हा त्याला वकील.
अच्छा. घराचं घराचं भाडं कशाला? आता मी तुम्ही पूर्ण पैसेच दिलेत ना त्यांना.
नाही, पैसे तर दिले पण तो म्हणतो माझ्याकडनं डिले होणार आहे तुम्हाला. तर म्हणलं मग हा थोडं बांधकाम बाकी होतं.
बर.
त्याला म्हणलं घराचं तू भाडं भर म्हणलं आता हे बाकी राहिलेलं.
हं.
हा तू एवढे दिवस डिले करतो, आम्ही तुला पैसे देतो.
नाही नाही नाही, त्यांची कुठलीच गोष्ट ॲग्री करू नका तुम्ही, ऐका.
हा.
मी येतो तिथं आणि मी त्याला आता संवाद साधतो, असं माझ्याकडे कंप्लेंट आली म्हणून सांगतो, त्याला गोड गोड बोलतो. मी जर त्याला माझ्या ओरिजिनल भाषेमध्ये जर बोललो ना तर तो फोन कट करून टाकेन आणि तुम्हाला उडवडीच्या उत्तरमध्ये तुम्हाला येड्यात काढीन त्याने.
हा. हा. हा.
मग त्याला गोड गोड बोलून त्याचं ऑफिस पूर्ण विचारतो आणि त्याला मी तुम्हाला ऑफिस तर माहिती आहे बरोबर, आणि मी येणार आहे म्हणून त्याला मी सांगतो आणि कधी यायचं मी तुम्हाला पण ते सांगतो.
हो माहिती आहे.
नंबर सांगा मला त्याचा.
अठ्ठ्याण्णव पन्नास
एक मिनिट हा. अठ्ठ्याण्णव पन्नास
सातशे चौवेचाळीस
सातशे चौवेचाळीस
ट्रिपल झिरो.
Triple zero. नाव काय यांचं?
कुमार पोरवाल.
कुमार
पोरवाल.
कुमार पोरवान.
हा पोरवाल पोरवाल ल ल लसणा.
पो- पोरवाल.
हा हा.
कुमार पोरवाल का? बिल्डर आहे का?
हा बिल्डर आहे, बिल्डर आहे.
तुमचं काय नाव ओळखी आहे ना?
अं, माझं नाव पंढरीनाथ दिगडे.
पंढरीनाथ दिगडे, कुमार पोरवाल.
हा हा.
ओके, कुमार पोरवाल आणि पंढरीनाथ दिगडे का?
हा हो, माझं नाव पंढरीनाथ दिगडे.
ओके ओके, कुमार पोरवाल.
त्याचं नाव पोर हा पोरवाल हा.
कुमार पोरवाल आणि पंढरीनाथ दिगडे.
हा हा.
ओके, काय हरकत नाही, लगेच कॉन्टॅक्ट करतो, थांबा.
हा सर.
हं.
हॅलो.
त्यांचं फोन तीन वेळा फोन ट्राय केलो, फोन उचलला ना त्याने.
फोन उचलला ना?
हा, त्यांना माहिती आहे, त्यांनी माझ्या ट्रू कॉल ट्रू कॉलवर बघून फोन उचलत नसेल त्यांनी.
हा सर, ते फोन नाही उचलत. हा.
मग ह्याच्यावरून बघतो की असे भरपूर जणांना फ्रॉड केलाय तो.
हम्म हम्म.
ट्रू कॉलर माझ्या सामाजिक संघटनेचं नाव येतो.
नाही. हा.
आपल्या सामाजिक संघटनेचं, म्हणून त्याने उचलत नसेल नाही.
हा, उचलत नाही सर तो फोन.
मी त्याला चांगला घोडे लावतो त्याला, नका टेन्शन घेऊ तुम्ही. हे असे तुमच्यासोबतच नाही, भरपूर जणांसोबत केलं वाटतं मला मला त्रास वाटतोय.
हा. हो, नाही काय स्वतःच म्हणतो ना, फक्त अर्ध बांधकाम करून ठेवलं.
हा.
आणि तेच म्हटलं की म्हटलं विचारावं तुम्हाला की काय करावं काय सर. एक
नाही नाही, काढू, मार्ग काढून देऊ तुम्हाला, टेन्शन नका घेऊ तुम्ही.
हा हा सर, एकदा बांधकाम बघायला कोणी पाठवता का हो?
मार्ग काय काय?
बांधकाम बघायला माझ्यासोबत उद्या.
कुठलं बांध- नाही नाही, मी येतो, थांबा. जा- बांधकाम बघायला जाऊ नका तुम्ही.
हा, बरं बरं बरं. हा, नाही मी नाही जात.
डायरेक्ट डायरेक्ट त्याला घोडे लावू चांगलं जाऊन तिथे.
हा.
हम्म तुम्हाला गोड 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 बोलून आणखीन येड्यात काढेल त्यांनी तुम्हाला.
नाही तर हा, नाही नाही ते आहे, पण म्हणलं तुम्ही कोणी जर असं कार्यक्रम तुमच्या इथं ते सर आले असते एखादे, गेलो असतो तिकडे म्हणलं.
तिथले लोकलचे लोक तुम्हाला काय मार्ग देणार नाही.
नाही, लोकांचं ना, तुमच्या ओळखीचं सर एखादा आपल्या ग्रुपमधलं कार्य ग्रुपमधलं म्हणलं कोणी असेल तर.
हा हा. ग्रुप मधले का?
हा, ग्रुपमधलं आपल्या कोणी आहे का तिथं इथं पुण्याला?
कोणाला भरपूर जण येते, पण एवढं तुम्हाला काय आता.
हा, तुमच्या ओळखीनं सर एखादा असेल कोणी समजा तर म्हटलं.
हा हा.
हा, मग त्यांनी तुम्हाला सांगितलं असं बांधकाम कुठपर्यंत झालं काय, समजा काय स्टेटस आहे काय नाही म्हणून म्हटलं.